नमस्कार, तुम्ही पाहत आहात सिटी न्यूज. पाणी कपात करा, अन्यथा भविष्यात कपातून पाणी प्यावं लागेल. हे जोक म्हणून ऐकताना जरी बरं वाटत असलं तरी प्रत्यक्षात जर अशी वेळ आली तर याची नुसती कल्पना केलेलीच बरी. ही वेळ येऊ नये म्हणून बावीस मार्च रोजी वर्ल्ड वॉटर डे म्हणजेच जागतिक जलदिन साजरा केला जातो आणि याचंच औचित्य साधून कोल्हापूर पाटबंधारे मंडळ आणि builders association of India Kolhapur यांच्या संयुक्त विद्यमाने राजाराम तलाव कोल्हापूर इथं जलपूजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. पाहूयात याबाबतचा सिटी न्यूजचा स्पेशल रिपोर्ट. दक्षिण आफ्रिकेची राजधानी केपटाऊन हे जगातील पहिलं पाणी नसलेलं शहर म्हणून घोषित करण्यात आलं आहे. तिथं अंघोळ करण्यावर सुद्धा मनाई आहे. दहा लाख लोकांचं कनेक्शन तोडण्याची तयारी सुरू आहे आणि पाण्याची लूट करणाऱ्यांवरती कारवाई करण्यासाठी पोलीस आणि लष्कराचे जवान तैनात करण्यात आले आहेत. जगाचा हा दुःखद प्रवास शेवटी कोणाच्याही वाट्याला येईल आणि त्यामुळे आत्तापासूनच पाण्याचा जपून वापर करणं किती महत्त्वाचं आहे आणि याचंच महत्त्व पटवून देण्यासाठी बावीस मार्चला वर्ल्ड वॉटर डे साजरा केला जातो आणि याचंच औचित्य साधून राजाराम तलाव कोल्हापूर इथं कोल्हापूर पाटबंधारे मंडळ आणि builders association of India Kolhapur यांच्या वतीनं पाणी पूजन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शक्यतो मार्च एप्रिल महिना सुरू झाला की दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण होते आणि मग आपण पाण्याचं नियोजन करायच्या योजना आखतो. पण कधीही दुष्काळ असताना नियोजन न करता सुकाळ असताना त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन यावेळी कोल्हापूर युनिव्हर्सिटीचे कुलसचिव डॉक्टर व्ही एम शिंदे यांनी केलं. आज जलदिनानिमित्त जसं आपण पाण्याचं पूजन केलं तसंच रोज आपण सूर्यदेवतेचं पण पूजन करतो, त्याला नमस्कार करतो. त्याच पद्धतीनं पाण्याचंही रोज पूजन केलं पाहिजे, त्याला नमस्कार केला पाहिजे, कारण पाणी आहे तर जीवन आहे आणि काळाचीही गरज आहे. वॉटर फॉर पीस म्हणजेच शांततेसाठी पाणी. जसं तेलासाठी युद्ध होतं किंवा होऊ शकतं, तसंच भविष्यात पाण्यासाठी सुद्धा युद्ध होईल आणि ही भयानक स्थिती येऊ नये म्हणून आत्तापासूनच नियोजन करायला हवं, असं प्रतिपादन शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर टी डी शिर्के यांनी केलं. कार्यक्रमाच्या नियोजनाबद्दल बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया कोल्हापूरच्या गव्हर्निंग काउन्सिलचे मेंबर्स श्री प्रताप कोंडेकर यांनी सुद्धा यावेळी आपले विचार मांडले.
या ठिकाणी पाणी जे आहे, पाण्याची बचत करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण आपण जर पाणी ह्या वेळात आपण चांगल्या पद्धतीनं जर वापरलं नाही, त्याची बचत केली नाही, पाण्याचं जर नुकसान केलं तर भविष्यात आपल्याला दुष्काळाला सामोरं जावं लागेल. आणि सर्वच कोल्हापुरातली जी जनता आहे त्या जनतेलासुद्धा माझं असं आव्हान आहे की पाणी आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं व्यवस्थित आणि त्याचा वारेमाप कुठं खर्च होऊ नये या पद्धतीनं सर्वांनी या ठिकाणी खबरदारी घेणे गरजेचं आहे, अशा या ठिकाणी माझी विनंती सर्वांना आहे.
या कार्यक्रमासाठी डॉक्टर संदीप पाटील, राजू लिंगरज, राजेश डाके, पी एस जाधव, शशिकांत पाटील, प्रताप पुराणिक आणि आर के पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. माजी दूरदर्शन अधिकारी अनिल मांडवकर यांनी सिटी न्यूजला विशेष सहकार्य केलं. शेवटी सर्वांना एकच विनंती आहे की ही बातमी कमीत कमी पाच ग्रुपवर तरी नक्की पाठवा. यातून काहीच जादू होणार नाही, पण महत्त्वाची बातमी पसरवल्याचं समाधान नक्कीच मिळेल आणि येणाऱ्या दुष्काळात पाणी वाचवण्याचं पुण्य मिळेल. चार तहानलेल्या लोकांची तहान भागेल आणि पुढच्या पिढीलाही पाणी मिळेल. Sachin Jadhav, city news, Kolhapur.